ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल यांच्या तक्रारीवरून खार पोलिसांनी 24 मार्च रोजी कुणाल कामराविरुद्ध गुन्हा दाखल केला. एका शोमध्ये कुणाल कामराने एका गाण्यातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर विडंबनात्मक गाणं गात त्यांना गद्दार म्हणत त्यांचा अपमान केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला होता. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाण्यातून टीका केल्यामुळे अडचणीत सापडलेला स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा त्याच्या भूमिकेवर अद्यापही ठाम आहे. ही घटना उजेडात आल्यावर, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यावर पोलिसांनी त्याला चौकशीसाठी अनेक समन्स बजावले होते. मात्र अद्यापही कुणाल कामरा चौकशीसाठी किंवा जबाब नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला नाही. उलट त्यानेच आता पोलिसांना पत्र पाठवलं आहे आणि एक मोठी मागणी केली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा आपला जबाब नोंदवण्यात यावा अशी मागणी त्याने पत्राद्वारे पोलिसांकडे केली आहे. एकनाथ शिंदेवर केलेल्या विवादास्पद टिप्पणीनंतर चौकशीसाठी पोलीस स्टेशनला हजर राहून जबाब नोंदवावा असे समन्स पोलिसांनी त्याला बजावलं होतं. कुणालने व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा जबाब नोंदवण्यासाठी पोलिसांना पत्र पाठवलं, तर दुसरीकडे खार पोलीस ठाण्यातील FIR रद्द करण्याच्या मागणीसाठी तो मुंबई हायकोर्टातही गेला आहे. FIR रद्द करण्यासाठी त्याने हायकोर्टात याचिकाही दाखल केली आहे. कुणाल कामराकडून शनिवारी हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली. FIRची वैधता, अचूकता आणि योग्यतेला आव्हान देत कामराने FIR रद्द करण्याची मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आहे. अलीकडेच रिलीज झालेल्या एका व्हिडिओमध्ये त्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता गद्दार म्हटलं होतं. त्यानंतर मुंबईतील खार पोलीस ठाण्यात कुणाल कामराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. कुणाल कामराला 2 एप्रिलला तिसरे समन्स बजावण्यात आले होते, ज्यामध्ये त्याला 5 एप्रिल रोजी चौकशीसाठी पोलिसांसमोर हजर राहण्यास सांगण्यात आलं होतं. मात्र कुणाल कामरा या समन्सचे पालन करण्यात अयशस्वी ठरला. त्यामुळे त्याने आपले म्हणणे मांडण्यासाठी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग ऑप्शनची विनंती केली. खार पोलिसांनी अद्याप कुणाल कामराच्या नव्या अपीलवर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाहीये. 4 एप्रिल रोजी खार पोलिसांचे एक पथक कुणाल कामराविरुद्ध नोंदवलेल्या FIRच्या तपासासाठी पॉंडेचेरीला पोहोचले. कुणाल कामरा हा तामिळनाडूचा स्थानिक रहिवासी आहे. दरम्यान कामरा याला मद्रास उच्च न्यायालयातून 7 एप्रिलपर्यंत अंतरिम अटकपूर्व जामीन मिळाला आहे. अटकेपासून तात्पुरते संरक्षण देणाऱ्या FIRची नोंद न झालेल्या राज्यात त्याला हा जामीन देण्यात आला आहे.